जनता पार्टीचा, भारत माता की वंदे.
दिल्लीतील भाजप विजयाचा शहापुरात फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष. नुकत्याच पार पडलेल्या दिल्लीतील निवडणुकीत भाजपने आपचा दारुण पराभव करत एकहाती सत्ता मिळवली असून या भाजप विजयाचा शहापूर भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कार्यालयात घोषणाबाजी करत एकमेकांना लाडू भरवत कार्यालयाबाहेर फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला.
भारतीय जनता पार्टीचा मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. भारत माता की वंदे. जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीची सर्वदूर संपूर्ण हिंदुस्थानभर गेले दशकभर सत्ता आहे, परंतु राजधानी दिल्ली मात्र आमच्यापासून दूर होती. सत्तावीस वर्षानंतर राजधानी दिल्लीमध्ये कमळ फुललं आहे. ही मोदींची किमया आहे. मोदी है तो मुमकिन है. या ठिकाणी हिंदुस्थानभर या दिल्लीच्या विजयाचा जल्लोष साजरा केला जात आहे. आम्ही शहापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आमचे प्रभारी तालुका अध्यक्ष सन्माननीय तुकारामजी भाकरे साहेब, आमच्या या विधानसभेतील सदस्य सदस्यता नोंदणीचे संयोजक मुकुंदराव शिर्के, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष हरेजी निचित निकिते, आमचे ज्येष्ठ नेते विलासकाका जोशी, विकासकाका कुलकर्णी, किशोरजी अग्रवाल, उमेशजी पांडे साहेब, या ठिकाणी विजयजी डिंगोरे, राजेश दहिलकर, उषाताई करण, जयाताई हंबीर, कैलास धामणे, सुरेशजी भांगरत, गजाननजी आमचे विधानसभेचे अध्यक्ष गजाननजी गोरे साहेब, या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत आनंद आम्हाला झालेला आहे की या ठिकाणी आम्ही दिल्ली जिंकली आहे. आता येणाऱ्या सर्व राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची आमचे संजय डिंगोरे पण या ठिकाणी उपस्थित आहेत, चुकून त्यांचं नाव राहिलं. येणाऱ्या सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमचे बाळूशेठ पांढरे या ठिकाणी उपस्थित आहेत. येणाऱ्या सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक हाती भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार, हे त्रिवार सत्य आहे. या ठिकाणी नुकतीच आता बिहारची निवडणूक येणार आहे, त्यामध्येही भारतीय जनता पार्टीची कमळ फुलेल. मी सर्व कार्यकर्त्यांना या दिल्लीच्या विजयाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.